नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे.
आनंदात उत्साहात बाप्पांचे आगमन, मूर्ती घेण्यासाठी भाविकांची गर्दी. गणेश चतुर्थी घरोघरी गणपती बाप्पाचे मोठ्या उत्साहाने आगमन होत आहे. त्यासाठी बहुसंख्येने भाविक भक्त गणपती पूजेचे व प्रसादाचे साहित्य घेण्यासाठी ऐतिहासिक भाग असलेल्या खेड शिवापूर येथे भाविक भक्त जमले होते. अनेक स्टॉल येथे उभारलेले आहेत. शिवापूर नगरीत बराच कुंभार समाज आहे. त्यांच्याकडून अतिशय सुंदर अशा मूर्त्या तयार केल्या जातात. या मूर्त्यांना अनेक ठिकाणी मागणी आहे. आज इथल्या स्टॉलमध्ये सर्व कलाकारांनी मूर्त्या विक्रीस ठेवल्या होत्या आणि त्या खरेदी करण्यासाठी मोठा उत्साह भाविक भक्तांमध्ये दिसून येत होता. सर्वजण एकमेकांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देत आनंदाने व वाजत गाजत आपल्या घरी बाप्पांना नेत होते. पाहुयात आपले प्रतिनिधी रमेश रेडेकर यांचा सविस्तर रिपोर्ट.
आज गणेश चतुर्थी, घरोघरी बाप्पाचं आगमन आज मोठ्या उत्साहाने इथं होत आहे. ऐतिहासिक भाग असलेला खेडशिवापूर, या खेडशिवापूर ठिकाणी मोठी गणपतीचे बाजारपेठ ही छानशी उभारलेलं आहे. या ठिकाणी बहुसंख्येने कुंभार समाज इथं असल्या कारणामुळे अनेक मूर्त्या आपल्याला इथं विक्रीस स्टॉल लावून इथं पाहायला मिळतात. अनेक भाविक भक्त या ठिकाणी मूर्ती खरेदी करण्यासाठी इथं आलेले आहेत. अगदी सुंदर मूर्त्या आपल्याला इथं सगळ्यांच्या पाहायला इथं मिळत आहेत. हे एक सुंदर अशी मूर्ती आपल्याला गणरायाची इथं पाहायला मिळते. अनेक भाविक भक्त आपल्या या मूर्त्या घेत असताना हे होते. कसं आहे, काय वाटतं तुम्हाला गणपती उत्सवाचं? हा हा मूर्त्या मूर्त्या बऱ्याचशा तुमच्याकडे विक्री, तुम्ही बनवता सुद्धा इथं कुंभारवाड्यात ह्याच्या ठिकाणी. हा, अगदी छान वाटलं तुमच्याबरोबर बोलून. चल, अनेक गौरी गणपत सुद्धा आपल्याला इथं आलेला दिसतात. काही दिवसांनी त्याचंही आगमन इथं होणार आहे. अनेक मूर्त्या आपल्याला इथं छानपैकी भाविक भक्त इथं खरेदी करताना आपल्याला पाहायला मिळतंय. या ऐतिहासिक भाग असलेला हा शिवापूर ठिकाण, खेड शिवापूर, सिंहगड अगदी नजदीकच आहे. इथे अनेक स्टॉल इथं आपल्याला पाहायला मिळतात. सुंदर अशा मूर्त्या या गणरायाच्या आहेत. राम राम महाराष्ट्र.
प्रतिनिधी खेड शिवापूर रमेश रेडेकर. पूजेचे साहित्यसुद्धा आपल्याला विक्रीस पाहायला मिळते. अतिशय मोठ्या उत्साहाने हा गणेशोत्सव इथं पाहायला मिळतोय. छानसे असे मोदक आपण बघतोय. तसेच इथं सुद्धा पूजेचे साहित्य आपल्याला विक्री करताना ह्या विक्रेते दिसतात.
नमस्कार.
काय कसं वाटतंय तुम्हाला गणेशोत्सवचं?
गणेश उत्सव एक नंबर चाललेला आहे. शिवापुराला एक नवीनच म्हणजे नवचैतन्य निर्माण झालेलं आहे गावात.
वा, धन्यवाद आपलं मनापासून आणि गणेश चतुर्थीच्या गणेशोत्सवाच्या तुम्हाला शुभेच्छा. अगदी इथं सुद्धा आपल्याला पदार्थ छानपैकी आपल्याला बाप्पासाठी प्रसाद आपल्याला पाहायला मिळतोय. पूजेचं साहित्य याही माई माऊलींनी इथं ठेवलेलं आहे. अगदी काय विक्री छान होते का तुमची या गणेशोत्सवाची? हा हा? होते ना? वा, धन्यवाद. अगदी छान वाटतंय तुम्हाला बघून इथं सगळं. फळ विक्रेते सुद्धा इथं आहेत. आपल्याला बाप्पासाठी त्यांनी फळं विक्रीसाठी इथं आणलेले आहेत. या गणेश उत्सवासाठी अनेक स्टॉल या शिवापूर नगरी, ज्याला ऐतिहासिक भाग म्हणून ओळखला जातो, इथे अनेक मूर्त्या, बऱ्याचशा मूर्त्या आता विक्रीस गेलेल्या आहेत. या दोन मुली आज गणपती विक्री करताना आपल्याला इथं पाहायला मिळतं. कसं वाटतं तुम्हाला? काय छान आहे का यावेळेस प्रतिसाद तुम्हाला गणेश मूर्ती? अगदी का? भरपूर मूर्ती हां.
सर्व मूर्ती सगळे योग्य दरात गेल्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे.
वा, म्हणजे तुम्ही कुणाकडून पैसे जास्त घेतले नाहीत, अगदी योग्य दरात तुम्ही दिलेला आहे का? आणि त्यात तुम्हाला समाधान फार मिळतंय. अरे वा, छान. तुम्ही हे सुंदर असं काम करताय इथे स्वतः हे असलेलं आहे. राम राम महाराष्ट्र, खेड शिवापूर, प्रतिनिधी रमेश रेडेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.